नमस्कार, मी प्रमोद पवार, महाराष्ट्र 24 न्यूज नेटमध्ये आपलं स्वागत आहे. रात्रीचे 3:30 वाजलेत आणि आता आपण आहोत वसई, पालघर जिल्ह्यातल्या वसई तालुक्यातल्या उपविभागीय अधिकारी म्हणजेच प्रांत ऑफिसच्या बाहेर. या प्रांत ऑफिसच्या बाहेर एकदा कॅमेरा फिरून दाखवा, कशा प्रकारे पालघर जिल्ह्यातल्या विशेषतः वसई तालुक्यातल्या आदिवासी बांधवांनी या वसई प्रांत कार्यालयाच्या बाहेर ठाण मांडलेलं आहे. आपल्या लहान लहान मुलांना, काही वयोवृद्ध लोक इथे आलेले आहेत. आपल्या अंगावर कोणाच्या शाल आहे, कोणाच्या पांघरूण आहे, कोणाच्या टॉवेल आहे. इथे चुली पेटवलेल्या आहेत, मोठमोठे पातेले आहेत आणि इथे खिचडी बनवून या आंदोलकांनी आज सकाळपासून वसई प्रांत कार्यालयाचं प्रांगण पूर्णपणे व्यापून टाकलेलं आहे. आदिवासी बांधवांच्या मूलभूत मागण्यांसाठी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर आणि संविधानाच्या येणाऱ्या अमृत महोत्सवाच्या काळामध्ये रेशन कार्ड, वनाचे हक्क, घराखालच्या जागा, कातकरींच्या वसतिस्थानाचे दावे, जातीचे दाखले अशा मूलभूत प्रश्नांसाठी आज श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या आदिवासी बांधवांनी हे आंदोलन केलेलं आहे. 2014 साली पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली आणि पालघर जिल्हा हा आदिवासींच्या विकासासाठी आदिवासी बहुल जिल्हा निर्माण केला. जिल्ह्याची निर्मिती तर झाली, पण या जिल्ह्यामधल्या आदिवासींचे मूलभूत प्रश्न आजही प्रलंबित आहेत. वसई तालुक्यामध्ये विशेषतः वनजमिनीच्या हक्कासाठी आज या प्रकारचं आंदोलन इथे होतंय. हे प्रशासनासाठी, शासनासाठी अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्यासोबत श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा आहेत, त्यांना आपण विचारूया नक्की या आंदोलन आणि हा काय प्रकार आहे सगळा. रामभाऊ, काय सांगाल आजच्या आंदोलनाबाबतीत?
खरं म्हणजे आज हे श्रमजीवी संघटनेने जे काही आंदोलन या ठिकाणी प्रांत कार्यालयामध्ये केलेलं आहे, हे आंदोलन खरं म्हणजे निर्णायक आहे. अशा पद्धतीचे आंदोलनं गेले जो कायदा वनाचा झाला 2006 आणि 2008पासून जे काही या आदिवासींनी वनाचे दावे भरले, तिथूनशी हा लढा संघटनेने हातात घेतलेला आहे आणि लढता आहे. तेव्हापासून ते आज समजा 2024पर्यंत ह्या वनाच्या जमिनीच्या प्रश्नावर ज्या सरकारने जे काम करायला पाहिजे, ज्यांच्यासाठी हा कायदा केला आदिवासीसाठी, त्यांना हक्काच्या जमिनी त्यांनी द्यायला पाहिजेत, त्या अजूनपर्यंत दिलेल्या नाही. आणि म्हणून आम्ही संघटनेने ठरवलेलं आहे की आज या ठिकाणी वनपट्टे मिळाल्याशिवाय आपण जायचं नाही, अशा पद्धतीचं हा निर्णायक आंदोलन आहे. दुसरी गोष्ट की ह्या 2024 वर्ष म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जे काय देशाला संविधान दिलं, त्या संविधानाला जवळपास 75 वर्ष आता होतील आणि सरकार अमृत महोत्सव वर्ष म्हणून साजरा करेल.
आमचं म्हणणं आहे की या संविधानाने जे काही गरिबांना अधिकार दिलेले आहे, मूलभूत अधिकार म्हणजे सन्मानाने जगण्याचा आहे, अन्न, वस्त्र, निवारा हे जे काही मूलभूत अधिकार आहेत हे जवळपास 74-75 वर्षासुद्धा मिळालेलं नाही. आणि म्हणून या प्रश्नावर संघटनेने अनेक आंदोलनं केली आणि हा जे आंदोलन या ठिकाणी आम्ही करतोय, त्याचप्रमाणे या आदिवासींच्या घराच्या जमिनीचा प्रश्न आहे, गावठाणाचा प्रश्न आहे, त्या सर्व प्रश्नावर या ठिकाणी आम्ही आंदोलन करतो. खास करून या आदिवासीमधले एक शेवटच्या याच्यातली जी काय कातकरी आदिम जमात आहे, त्या जमातीचं जीवन हे एक जनावरासारखं आहे. त्यांना राहायला घर नाही, रोजगार नाही, शिक्षण नाही, दारिद्र्य सगळीकडे बघायला मिळतं. आणि म्हणून श्रमजीवी संघटनेने ठरवले की या आदिम जमातीचा विकास झाला पाहिजे आणि हे आदिवासी कातकरी लोक हे गुलामीचं जीवन जगतात, त्या गुलामीतून त्यांना मुक्त केला पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीचं संघटनेचं आंदोलन या ठिकाणी आज केलेलं आहे. जर हे प्रश्न सुटले नाही तर आदरणीय संघटनेचे संस्थापक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, विवेक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली अधिक आम्ही तीव्र करू, परंतु हा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही, अशा पद्धतीचा इशारा मी या शासनाला देतो.
श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांच्या मार्गदर्शनाने हे निर्णायक आंदोलन असेल आणि घेतल्याशिवाय जाणार नाही अशा प्रकारची ठाम भूमिका संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांनी व्यक्त केली आहे. आपल्यासोबत काही वन हक्क दावेदार आहेत. ताई, तुझं नाव काय?
माझं नाव सुमन बलाराम गवते, मी राहणार करंजोन.
काय तुझा प्रश्न आहे, का तू आज इथे आलीस?
माझा प्रश्न असा आहे, म्हणजे तेव्हा भिवंडीपर्यंत होता, गायकर मॅडम होती तेव्हापासून, त्याच्या आधीपासून माझी फाईल दाखल केलेली आहे. अजूनपर्यंत काही काही माझ्या हातात पुरावा नाही. बरेच वेळा आम्ही येऊन येऊन फेऱ्या मारून असं हे केलं तरी माझ्या हातात काही अजून 7-12 किंवा पट्टा काही हे नाही दिलेलं आहे. म्हणून आम्ही त्याच्यासाठी आंदोलन केलेलं आहे. ठामपणे मिळत नाही तिथपर्यंत आम्ही या आंदोलनासाठी इथं राहणार आहे.
सुमनबाई ही अत्यंत सामान्य अशी वनजमिनीवर शेती करणारी एक आदिवासी शेतकरी आहे. तिने उल्लेख केल्याप्रमाणे तिला वर्ष सांगता येणार नाही, पण भिवंडीला वसईचा प्रांत कार्यालय होतं तेव्हा तिने दावा दाखल केलेला होता. म्हणजे अशिक्षित आदिवासींनी कायदा झाल्यानंतर 18 वर्षापूर्वी जेव्हा कायदा झाला त्यानंतर श्रमजीवी संघटनेच्या मदतीने दावे दाखल केले. ठाणे जिल्ह्याच्या विभाजनापूर्वी तिने दाखल केलेला हा दावा आहे. ठाणे आणि पालघर जिल्हा जेव्हा एकत्र होता तेव्हा केलेला दावा आजही प्रलंबित आहे. वसई तालुक्यामध्ये 1276 दावे फक्त मंजूर झालेले आहेत. आजही महापालिका क्षेत्रातले 1428 आणि इतर ग्रामीण क्षेत्रातले असे 3400 दावे प्रलंबित आहेत आणि याचं तीळ मात्र दुःख इथल्या प्रशासनाला नाही, हे सगळ्यात दुर्दैवी आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही येथील मूल निवासी असलेला आदिवासी समाज आणि अत्यंत आदिम म्हणून गणला जाणारा कातकरी समाज आजही जनावरासारखं जीवन जगत आहे. देवेंद्र फडणवीस जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी परवा झालेल्या एका बैठकीमध्ये मान्य केलं की राज्यावर गुलामीचा कलंक लागलेला आहे. हे मान्य करण्यासाठी खूप मोठं काळीज लागतं आणि ते देवेंद्र फडणवीस यांनी दाखवलं.
आता तरी प्रशासनाला जाग येईल का हा प्रश्न आहे. संघटनेच्या या आंदोलनामध्ये अनेक तरुण कार्यकर्तेही दिसतात, ज्येष्ठांबरोबर महिलांबरोबर तरुण कार्यकर्ते आहेत. या तरुणांचं नेतृत्व करणारे संघटनेचे कार्यकर्ते आणि पालघर जिल्हा परिषदेचे सदस्य गणेश उंबरसडा ही सकाळपासून आंदोलनामध्ये आहेत. गणेश भाऊ, काय सांगाल आजच्या आंदोलनाबद्दल?
आजचं आंदोलन या ठिकाणी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे पूर्ण झाली, परंतु आजही रस्त्यावर उतरून आणि या गरीब आदिवासी माणसांना आपला हक्क मागावा लागतो आणि त्याकरिता जे काही वनहक्क, रेशनिंग, जातीचा दाखला, घराखालील जागा आणि इतर सर्व जे आदिवासींचे विशेषतः प्रश्न आहेत त्या प्रश्नाकरिता हे सर्व लोक या ठिकाणी आंदोलक आलेले आहेत. आमचं आज या निमित्ताने तुम्हाला सर्वांना आम्ही शासनाला सांगतो की आम्ही आता याच्यानंतर थांबणार नाही. या तरुणांनी, या तायांनी, या सर्वांनी आज या ठिकाणी हे ठाण मांडलेलं आहे. जोपर्यंत माझे आमच्या संघटनेचे अध्यक्ष ज्यांनी जे सांगितलं ते प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन, हे बेमुदत आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हे आंदोलन अधिक तीव्र करून ना आमचे जे शासनाच्या दरबारी जे प्रश्न आमचे पेंडिंग आहेत ते पेंडिंग प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही अनेकदा या ठिकाणी शासनाच्या विरोधी मोर्चे काढलेले आहेत, आंदोलने केली, रास्ता रोको केले, परंतु सरकारच्या या एक्झिक्युटिव्हने आमच्या गरिबांच्या तोंडाला पानं पुसण्याचीच फक्त कामं केली. म्हणून आम्ही सर्व तरुणांनी आणि सर्व आंदोलकांनी, सर्व श्रमजीवीच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे की आता हे आंदोलन आर या पार, जोपर्यंत आमच्या हक्क ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि या प्रशासनालाही स्वस्थ बसून देणार नाही. परिणामी शासनाला सुद्धा आम्ही या ठिकाणी सरकारला सुद्धा स्वस्थ बसून देणार. या निमित्ताने, या मोर्चाच्या निमित्ताने मी या ठिकाणी सरकारला सांगू इच्छितो.
धन्यवाद गणेश भाऊ. देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबई आणि मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेला हा पालघर जिल्हा, आज ही पालघर जिल्ह्यामध्ये कुपोषण आहे. आज ही पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासींना रोजगारासाठी स्थलांतरित व्हावं लागतं आणि आज ही या जिल्ह्यामधल्या गरीब कातकरी बांधवांच्या डोक्यावर छप्पर नाही. सरणावरती आज आमची पेटतात प्रेते, या ज्वालेतून उठतील भावी क्रांतीचे नेते, या वाक्याप्रमाणे ज्या स्वातंत्र्यवीरांनी देशासाठी प्राणाची आहुती दिली त्या स्वातंत्र्यवीरांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालेलं नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. आणि अशा वेळेस पुन्हा एकदा दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई लढण्यासाठी श्रमजीवी संघटनेने विवेक पंडित, विद्युलता पंडित यांनी तयार केलेले हे कार्यकर्ते ही दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आतापर्यंतच्या इतिहासात श्रमजीवी संघटनेने सगळी आंदोलनं अगदी अहिंसक मार्गाने केली.
लाठी गोली खाएंगे फिर भी आगे जाएंगे, हमला चाहे जैसा होगा, हात हमारा नहीं उठेगा, अशा प्रकारे अहिंसक मार्गाचा संदेश देत इथल्या आदिवासींना लाखोच्या संख्येने एकत्र करून साधी हातात एक काठी किंवा दगड नसतानाही सरकारवर दबाव आणणारी ही संघटना आहे. किती वर्ष अशा प्रकारची अहिंसक आंदोलन संघटनेने करायची, हा प्रश्न आता तरुण विचारत आहे. किती वर्ष तरुणांचा, येथील आदिवासींचा अंत हे सरकार बघणार आहे, हा प्रश्न आता समोर उभा राहिला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मिलिंद कांबळेसह प्रमोद पवार, वसई.